हॅलो गाईज, तुमच्या माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज कामावर जाणार आहोत बाग काढायला. तर चला आपण जाऊया. आपली पूर्ण गँग आहे. तर चला आपण आता जाऊया, आपण पुढे जाऊया. आपल्याला कामावर उशीर होते, 9 वाजल्यात. तर आपल्याला लवकर जाऊन काम संपवायचं आज काय बी करून. तर चला आपण जाऊया आता भावांनो, चला.
तर भावांनो, तुम्ही बघत आहे आता आपण गाडीमध्ये चाललेलो आहे. तुम्ही बघत आहे गाडी कसं आपली चाललेली आहे. आपली पूर्ण गँग आहे भावांनो. तर तुम्ही बघत आहे की खतरनाक असं रस्त्यावर चाललो आहे मी. तर ही बघा आपली गँग पूर्ण बसली आहे मागं. खतरनाक असली गँग आहे आपली सगळी. तर नादखुळा गँग आहे आपली. ही असली कामं करतात माहिती आहे का तुम्हाला, खतरनाक. तर तुम्ही बघत आहे आता आपण चाललो आहे, रस्त्यात आहे खतरनाक असं. चला मग आपण आता तिथं भेटूया, चला.
तर भावांनो, आता आपण इथं आलेलो आहे कामावर. तर चला आपण आता पुढे जाऊया. चला आपण आता मागच्या कॅमेऱ्यानं बघूया पुढचं सगळं.
तर भावांनो, तुम्ही बघत आहे आता आपण काट्या बिट्या सगळं काढलेले आहेत. ही बघा, ही इथनं सगळं मोकळे केले अर्ध, आपण अर्ध राहिलेलं आहे ती बघा त्या कोपऱ्यापर्यंत मोकळे केले. तर आता आपण वरच्या तारा काढणार आहे, वरच्या तारा ड्रीप काढणार आहेत आपण. ही पोरं बारकी बारकी सगळी काट्या गोळा करायला आहेत. तर तुम्ही बघत आहे आता आपण इथं आलतो. इथं बघा तुम्ही, ही सगळं काढलो आपण. ही सगळं ही काढायचं आहे. इथनं आत आपण सगळं काढायचं आहे, ती पुढं काढायचं आहे. आता आपण ड्रीप काढले, ड्रीपची तार काढले, आता वरची तार काढणार आहे भावांनो आपण. तुम्ही बघत आहे आपली गँग चाललेली आहे पूर्ण. तर तुम्ही बघा खतरनाक असं दिसतोय आपला बाग. केवढा मोठा आहे तुम्हाला तर माहितीच आहे, 3 एकर आहे भावांनो ही. तर तुम्ही बघत आहे खतरनाक असं दिसतोय आपला. तर आपण इथं तुम्ही बघत आहे, आपण इथं काम आता सुरू करूया भावांनो. चला मग आपण आता काम सुरू करूया. खतरनाक काम असं काढताना कंटाळा येत नाही भावांनो, निवांत काढायचे बघा. ही बघा वर तारं तुम्हाला दिसायलेत, ती तारं पहिला काढायची आहे भावांनो. बघा ही तारं त्या तिथनं काढलं, इकडं एक 10-12 वळ्या राहिल्यात भावांनो, ती आपण काढणार आहोत. चला मग आपण काढूया.
तर तुम्ही बघितलं एवढं काम आम्ही करतोय काम. हे बघा टोपी घालून आमचं हत्यार, आता कामाला चाललोय आम्ही. तर तुम्ही बघा आता आपण काम तयार करून आणि बोलूया. चला नंतर आपण काढलेलं सगळं माल भरणार आहे आपल्या गाडीमध्ये, तर ते आपण बघूया. चला.
तर भावांनो, आता आपण काम सुरू करणार आहे. तर तुम्ही बघत आहे इथं काढत आहे आपण. ही पूर्ण ओलांड सोडवली भावांनो. ही बघा, ही असं सोडवायचं भावांनो, ही असं झाड खाली पाडायचं आणि मोकळंच करायचं भावांनो. बघा ही त्या कोपऱ्यापासनं तर या कोपऱ्यापर्यंत सगळं काढायचं. बघा ही आपली मित्र काढायला आहेत, इकडे एक मित्र काढायला आहे. तर तुम्ही बघत आहे असं त्या कोपऱ्यापासून काढत आलो आहे भावांनो मी. आता इकडे काढत काढत त्या कोपऱ्याला जायचं मग आणि तारा वडायचं भावांनो. तुम्ही बघत आहे खतरनाक असंच असते. त्या तुम्ही बघत आहे आपण आता इथनं काढत काढत आलो, इथं थोडंच राहिलं आपलं. ही बघा, ही असं तार मोकळी करायची भावांनो, असं काढत काढत जायचं, तार मोकळी करायची. तर तुम्ही बघत आहे खतरनाक असं दिसतोय आपला बाग, मोकळंच झालं बघा. ही असं वडायचे बघा, ही तारं वडायलेत बघा पोरं आपली. ही असं का ही बघा, ही तारं वरची आता काढायची आहे. ही इकडची राहिलेली चार वळ्याची आता वरची तारं काढायची, मग खालची आणि ओलांडा सोडवायचे भावांनो. तुम्ही बघत आहे वर तारं किती आहेत. ती आता कट मारायचं डायरेक्ट, प्रत्येक अंगालपाशी कट मारायचे भावांनो. तर बघत आहे तुम्ही खतरनाक बघा, ही असं करून असं करून ही बा हे बा ही मित्र आता पाणी प्यायला बसल्यात, तर पाणी पिऊन आणि लागणार आहेत त्यांनी. तर तुम्ही बघत आहे आता ही बघा, ही बंडल असं मारतात, गोल बंडल मारतात. गोल बंडल मारल्याशिवाय पुढे जात नाही भावांनो. ही बा ही काट्या इकडे बंडल.
हॅलो गाईज, तुम्ही बघत आहे आता दुपार झालेली आहे, आता जेवाची सुट्टी करणार आहे आम्ही. तर तुम्ही बघा निवांत हा इथं रानात बसलोय. बघत आहे की आता आपण इथं करायला काम. आता आपली वरची तारं झालेत, आता वरचं कटिंग तारा तेवढे राहिलेत भावांनो, तेवढं आपण करायचं आणि मग ओलांडायला लागायचं. ओलांडा काढून आपण मग घरला जायचं भावांनो, सगळेच ठेवून. आता दुपार झाले तर जेवाची सुट्टी करूया भावांनो. तुम्ही बघा नीट व्हिडिओ, खतरनाक वा ऊन किती आहे बघा, तुम्हाला तर माहीतच ऊन. इथं बघा ही झाड बघा कसलं आहे, लई म्हणजे लई ही. इकडे बघा ती अजून एक दोन वळ्या राहिल्यात, ती तारं वडून जेवायला जायचं आहे भावांनो आपण. इकडच्या एक दोन वळ्या राहिल्यात, ती दोन वळ्या काढून जेवायला जायचं आहे, मग आपण जेवून आणि करायचं काम. चला मग आपण आता पुढची तारा काढून जेवायला बसूया, तेव्हा भेटूया. चला. हॅलो गाईज, आता आपण जेवायला चाललो आहे. आता झालेला ही एक तार राहिलेली आहे, पुढे तारं मारत आहे म्हणून आपण इथं गोळा करून थांबलेलो आहे. तर तुम्ही बघा ती तारं बंडल मारलं.
तर भावांनो तुम्ही बघत आहे इथं आता तारं वडायला राहिलेली एक वळ राहिलेली, तुम्हाला सांगितलं ती तारं वडून आपण जेवायला जाणार आहोत. तर असं जेवण करून एक तास बसून आणि कामाला लागतोय भावांनो. तुम्ही ही बघा, हे पोरगा तार वाढायला बघा, असं तार वडून घेऊन जायचं, तिथं द्यायचं आणि तिथं बंडल मारतात. मग तिथनं आणि वडत वडत बंडल मारून मग तिथं बंडल मारून ठेवायचं. मग तुम्ही चला आता जेवायला जाऊया आपण आणि मग बोलूया.
हॅलो गाईज, तुम्ही बघत आहे आता आपण आंब्याच्या झाडावर बसलो, कारण की आपलं जेवण झालेलं आहे. आता एक तासभर आता निवांत झोपायचं. आंब्याच्या झाडावर बसलो, इथं आंबा एक तोडलेला आहे, आंबा खाण्यासाठी तोडले बा, गोड आहे आंबा इथं, आपण खाण्यासाठी तोडले ती. तर आपण आता थोडं उशीर झोपायचं आणि मग आणि कामाला लागायचं आहे बाबांनो. चला मग आपण आता झोपून उठूया आणि मग कामाला लागूया. तुम्ही बघा ते आंबा झाड, तेव्हा आमची गाडी इथं थांबल्या और इकडं असं रान बघा, हे रान. चला रान बघूया आता आपण.
तर आता आपण जेवून बसलोय. हे बा इकडे गाडी ही रान आहे बाबा, ही रान आपण काढेल तो असं आता मोकळं मोकळे, कारण की आता झाडं तोडायलेत लोक, घेऊन चालले झाडं तोडून आणि आपण इथं बसलोय आता जेवून. एक तास बसायला लागते भावांनो, नाही तर तुम्हाला तर माहीत आहे उन्हात कसं, ऊन तर लई भयानक पडतोय भावांनो, भयानक ऊन. असं उन्हात म्हणजे काम असं सगळं खतरनाक असं वाटते की कुठं जाऊन पाण्यात पडू काय असं वाटतं, एवढं गरम वाटते भावांनो, लई म्हणजे लई गरम. तर तुम्ही बघा, चला आपण पुढं बघूया.
आता आपण जेवून उठलोय, आता आपण ही काढणार आहोत वरची तारा राहिलेली एक. तुम्ही बघत आहे हे पोरगा नुसतं कंटाळ वरतोय. हे 8 नंबर, 8 नंबर नुसतं कंटाळ वरतोय बघा ही.
या तुम्ही बी तारा काढायला
आहे तारा. आता आम्ही ही
पगार देतोय बुचानाकच्या.
वरची तार तेवढी काढायची राहिली, मग आपण ही सोडून काढणार आहे.
हा हा बुचानाक आहे का ना?
या सगळी
ही बघा, यो यो तर वेगळाच आहे, नुसता मस्ती करतोय बघा यो.
हा चप्पल.
यो चपटा नाकाचा आहे यो.
तुम्ही बी या मस्ती कराय.
बघा तर तुम्ही चला आता आपण तारं काढून आणि भेटू. चला. ही वरची तार तुम्ही सांगाल, तुम्ही वरची तार, ही वरची तार काढणार आहे, मग ही झाडं सोडून ही काढायचं आहे. वा ही आता हे बघा एवढा मटेरियल बाहेर काढलोय आपण. वा आता बघा ही अजून तार काढल्यात. आता आपण ड्रीप भरणार आहोत, गाडी वजनला गेल्या, ही ड्रीप भरून आपण आणि सुरुवात करूया. चला.
तर तुम्ही बघत आहे भाऊन, आता आपण ड्रीप भरणार आहोत. ही ड्रीप भरणार आहोत सगळं आज, आणि उद्या आपण तारं भरणार आहोत. बघा ती गाडी आपली भरायला आहेत, खतरनाक गाडी भरतोय आपण भावानं, खतरनाक बाबा. ही सगळं भरायला आहात, तर आपण ही भरून आणि कामाला लागणार आहोत, कारण की राहिलेल्या वळ्या काढायच्या आपल्याला, ती आपण काढणार आहोत. तर तुम्ही बघत आहे इथं तारा आहे, ड्रीप ही राहिल्या, ही वळं भरायचं आणि आपली गाडी पाठवायची वजनला. तर तुम्ही बघत आहे गाडी खतरनाक असं भरलं आहे. तर आपण गाडी भरायलाच नाद नाही करायची भावना, असली गाडी भरतोय आपण. तर तुम्ही बघा आपण गाडी कसं भरतोय, खतरनाक खतरनाक गाडी भरतोय भावना.
हे सगळं भरायचं आहे बघा भावांनो. ही तारं उद्या भरायची आहे, ही बी तार, ही गाडी भरली आपली, ही उद्या भरायची आहे एवढी ट्रिप. ही तारं ही सगळं उद्या भरायचं आहे. अजून अंगल पट्ट्या काढायच्या आहेत. तुम्ही बघत आहे गाडी कसं खतरनाक भरत आहे.
तर आता गाडी भरली, आता आपण कामाला जाऊन आणि शेवटला भेटू.
गाडी बघा तुम्ही.
चला तर काम आपलं आता बघा तुम्ही, काम गाडी भरली, आता आपण आणि चाललोय मग कामाला. चला काम करून आपण भेटूयात. चला.
हॅलो गाईज, आता आपलं काम संपलं, आता घरला चाललेलो आहे आपण. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलाय, लाईक शेअर आणि जाता जाता सबस्क्राईब करून जावा. चला बाय, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय.